मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज ह्या व्हिडिओमध्ये एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणार आहोत. पोर्टफोलिओ आहे 2,67,000 सध्या त्याची प्राईस झालेली आहे पोर्टफोलिओची प्रॉफिट धरून, आणि गुंतवलेले आहेत 2,23,000. प्रॉफिट झालेलं आहे 44,075 रुपये हे प्रॉफिट आहे. 19%, 19.73% प्रॉफिट झालेलं आहे. परंतु यांच्याकडे कंपन्या आहेत 32, म्हणजे ह्या 2 लाख 2.5 लाखाच्या दरम्यान असलेल्या पोर्टफोलिओमध्ये 32 कंपन्या असणं हे खूपच जास्त झालेलं आहे. काल आपण एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू केला होता, जवळपास 10 लाखाच्या आसपास होता तो, आणि त्यांच्याकडे गृहिणीचा पोर्टफोलिओ होता, विशेष म्हणजे महिलेचा तो पोर्टफोलिओ. त्यांच्याकडे 15 शेअर होते पोर्टफोलिओमध्ये, आणि त्या 15 शेअरमधूनही मी त्यांना सांगितलं होतं की 2-3 शेअर तुम्ही कमी करू शकता, कारण दुसऱ्या शेअरमध्ये तुम्हाला ते पैसे टाकता येतील, ज्यामुळं जेव्हा तो शेअर चालेल तर तुम्हाला चांगला पैसा ते बनवून देऊ शकतात. तर इथं तर 32 कंपन्या आहेत, म्हणजे खूपच जास्त यांनी कंपन्या घेतलेल्या आहेत. ह्या सरांचं नाव आहे, इथं नाव बघू शकता, विशाल राखोंडे सर. यांनी नाव सांगा किंवा सांगू नका असं काही लिहिलेलं नाही, म्हणून मी नाव सांगतोय. जर तुम्हाला असं आवडत नसेल की नाव सांगायला नाही पाहिजे, तर तसं तुम्ही पोर्टफोलिओचे जेव्हा स्क्रीनशॉट पाठवत असता त्यावेळेस लिहून पाठवा की माझं नाव तुम्ही सांगू नका. पण यांनी तसं काही सांगितलेलं नाही, म्हणून नाव सांगतो मी, विशाल राखोंडे. आणि हे म्हणतात की माझा पोर्टफोलिओ तुम्ही रिव्ह्यू करा. तर यांचा पोर्टफोलिओ कसा आहे, कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत आपण बघू. यांच्याकडे पहिली कंपनी आहे एक्साईड इंडस्ट्रीज. एक्साईड इंडस्ट्रीजमध्ये त्यांनी जवळपास 6,700-800च्या दरम्यान गुंतवणूक केलेली आपण इथं बघू शकतो. 36 शेअर आहेत, 187.59 ॲव्हरेज प्राईज आहे त्यांची. तर 6,700च्या आसपास यांनी गुंतवलेले आहेत. माझं तेच म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही खूप जास्त शेअर घेता, पैसे कमी गुंतवले जातात आणि 189% नफा आहे, म्हणजे जवळपास यांचे पैसे तिप्पट होत आहेत. ह्याच्यामध्ये फक्त 11% प्लस केलं तर 200% होतील, आणि 200% झाले म्हणजे तुमचा पैसा तिप्पट झाला. तिप्पट पैसा होऊनही 12,000चंच प्रॉफिट आहे. कंपनी चालूनही तुम्हाला इथं पैसा जास्त मिळणार नाही, कारण इथं कमी गुंतवले जातात. त्यामुळं शेअर निवडतेवेळी असा शेअर निवडा आणि त्याच्यामध्येच गुंतवणूक जास्त करा. म्हणजेच काय की 100 शेअर घेण्यापेक्षा एका शेअरमध्ये 100 वेळेस गुंतवणूक करा.
त्यामुळे तुमची त्याच्यामध्ये शेअरची संख्या वाढत जाईल आणि प्रॉफिट तुम्हाला हे जास्त मिळेल. आता हे 32 शेअर असे सांगायचे म्हणल्यानंतर आपल्याला खूप वेळ जाईल, आपण फास्ट घेऊ. त्यांच्याकडे दुसरा IRFC पण आहे. 85%चा प्रॉफिट झालेला आपण बघू शकतो. इथं 9200चं प्रॉफिट आहे. IRFC आहे. टिळकनगर इंडस्ट्रीज हाही सरकारी कंपनी आहे, हा पण त्यांच्याकडे आहे. NBCC आहे, यांच्या इथं 47% प्रॉफिट आहे. अशोक लिलँड आहे, 74% प्रॉफिट आहे, तरीही 2500च रुपये प्रॉफिट आहे. तुम्ही इथं बघू शकता, कारण इकडं पैसे कमी गुंतवले जातात, त्यामुळं 74% प्रॉफिट असूनही 2500 वाढले. समजा इथून कंपनी 10,000 10 पट जरी झाली पुन्हा, तरी तुमच्याकडे 20-25 हजार रुपये प्रॉफिट होईल आणि त्या 10 वर्षानंतर 20-25 हजार प्रॉफिट होऊनही तुम्ही तुमची वेल्थ चांगली क्रिएट करण्यासाठी मार्केटमध्ये आलात, चांगला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी मार्केटमध्ये आलात, तर तुम्हाला तशा शेअरमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक करावी लागेल. जास्त शेअर घेतले तर तुमची वेल्थ बनणार नाही. वेळ आणि पैसा चुकीच्या ठिकाणी जर गुंतवला गेला तर आपला वेळ आणि पैसा हे दोन्हीही वाया जातं आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर टाटा स्टील आहे, IFCI आहे, तुम्ही बघू शकता इथं. फास्ट घेतो जरा मी. त्याच्यानंतर भेल आहे, इथं बघू शकता भेल आहे, ONGC आहे, सरकारी कंपनी आहेत, टाटा पॉवर पण आहे. पण इकडं प्रॉफिट जर पाहिलं तर अतिशय कमी प्रॉफिट आपल्याला दिसत आहे. ONGCला 70.90, 70% आहे, पण 1700च रुपये आहे. तर हे असं होतं आहे. SBI आहे बँक, नॅशनल ॲल्युमिनियम आहे, आयडिया आहे, 8 रुपये 55 पैशाला त्यांनी घेतलेला आहे आयडिया, 1200 रुपये प्रॉफिट झालेला आहे, 95% जवळपास शेअर डबल झाला, प्रॉफिट झालं आहे 1200 रुपये. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये 1300-1400 रुपये त्यांनी गुंतवलेले आहेत आणि इकडं जास्त वाढलेलं आहे. हिंदुस्तान कॉपर आहे, HSCL आहे, इथं बघू शकता तुम्ही. टालब्रो ऑटो आहे, त्याच्यानंतर जमना ऑटो आहे, IOCL पण आहे, महाराष्ट्र बँक आहे, सर्वेश्वर फूड आहे, हा 25 रुपये प्रॉफिट आहे. टाटा MTR DVR, Tata motor DVR आहे तो, निफ्टी बीज आहे, राजनंदिनी मेटल पण घेतलेला आहे त्यांनी. छोटी छोटी शेअर जास्त घेतलेत. IDFC first bank आहे, त्याच्यानंतर कॉमफिन तो पण आहे, इथं बघू शकता. त्याच्यानंतर हा एक शेअर आहे, इथं बघा मार्क्सन फार्मा पण आहे.
ARE&M आहे, ट्रॅक्सन आहे, PCBL आहे, उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक आहे, हेरिटेज फूड आहे. हा हेरिटेज फूड मला वाटतं आत्ता त्यांनी निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर चंद्रबाबू नायडूची ही कंपनी आहे, तर त्याची बातमी आल्यानंतर मला वाटतं यांनी सगळे जे शेअर आहेत ते टीव्हीवर बातमी किंवा यूट्यूबवर बघून घेतलेले आहेत आणि हा आत्ताच सध्या त्यांनी शेअर घेतला असावा असं मला वाटतंय. त्याच्यानंतर हा एक शेअर आहे, KCP आहे, इथं बघू शकता. तर असे हे 32 शेअर आहेत. तर हे सगळे शेअर मी कोणता चांगला किंवा कोणता वाईट एक एक सांगत बसलो तर जास्त वेळ जाईल, त्यामुळे मी तुम्हाला हे शेअर फक्त दाखवलेले आहेत. आता ह्याच्यापैकी आपण एक दोन चार शेअर असे बघू. भेल त्यांच्याकडे होता, इथं बघू शकता भारत हेवी इलेक्ट्रिकल्स हा शेअर त्यांच्याकडे आहे आणि हा शेअर बघा इथं तुम्हाला कसा चालतो हा दिसतो. इतका जर भयानक चालत असेल 2000 जवळपास इथं 8पासून ऑल टाईम हायला गेला होता, अजून तो आला नाही ऑल टाईम हायला. कोणी जर इथं खरेदी केली असेल, इथं कुठेही खरेदी केली असेल तर अजून त्याचे पैसे बनलेले नाहीत, अजून त्याचेच पैसे त्याला आले नाहीत, प्रॉफिट तो सोडूनच द्या. अशा भयानक शेअरमध्ये जर आपण इथं आपण आता कोणती अपेक्षा केलेली आहे की इथून तो आता आपल्याला प्रॉफिट देणार आहे असं आपल्याला कशाहून वाटत आहे की ज्याच्यामुळं आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. आणि ह्या कंपनीचे इथं जर आपण हे पाहिलं, इथं ह्या कंपनीचे आपल्याला प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 10 वर्षाची -22, 5 वर्षाची -22, 3 वर्षाची 28 आणि चालू वर्षाची -38 आहे. सेल्स जर पाहिले तर मायनसमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथं आपण अपेक्षा करून ठेवली की आपल्याला इथं पैसे भेटतील. -38% चालू वर्षामध्ये असलेलं प्रॉफिट शेअर चालला आहे 252%. म्हणजे हा शेअर आता काही दिवसामध्ये इतक्या जोरात आपटणार आहे असं इथे आकड्यावरून दिसत आहे की खूप खाली येणार आहे हा शेअर. कारण प्रॉफिट नसताना जर शेअर चालत असेल कोणत्याही न्यूजमुळं तर शेवटी शेअर आपल्या प्रॉफिटला फॉलो करत असतो. त्यामुळं हा शेअर मायनस होतोय इथं आकड्यावर दिसत आहे, कारण प्रॉफिटपेक्षा तो जास्त चाललेला आहे. पुढची एक कंपनी बघू आपण, oil and natural gas ONGC. हिचाही तुम्ही चार्ट बघू शकता. चार्ट जर बघितलं तर इथं हा 2014च्या आसपास जी प्राईज होती ती प्राईज अजून आली नाही 300ची. 14पासून 24पर्यंत 10 वर्ष झालं ज्या माणसानं गुंतवणूक केली त्याचा पैसा बनला नाही आणि कंपनी चालते. तर तुम्ही इथं बघू शकता की कंपनी ह्या रेंजमध्येच चालते, म्हणजे 200-250च्या आसपास कंपनी चालत असते. आणि आता जर आपण त्याच्यात गुंतवणूक केली तर पुन्हा तो 10 वर्षापासून 200-250 असा जर चालत असेल तर आपला पैसा कसा बनणार आहे. आणि ह्या कंपनीचं तुम्ही इथं बघू शकता, ह्या कंपनीनं 10 वर्षामध्ये 0% आहे, म्हणजे अजून तो पैसा आला नाही ते आपण बघितलंच. 5 वर्षामध्ये 10% आहे. बँक म्हणजे तुम्ही जर पतसंस्थेमध्ये एखाद्या गेले तर तीसुद्धा तुम्हाला 12% व्याज देते. इथं हिनं 10% दिलेलं आहे. 3 वर्षाचा 32% आहे आणि 1 वर्षाचा 75. एका वर्षाचा 75 आहे, पण इथं प्रॉफिट एका वर्षाचं फक्त 32 आहे. म्हणजे प्रॉफिटपेक्षा इथं पण शेअर जास्त चाललेला आहे. हे न्यूजवर चालणारे शेअर आहेत, हे प्रॉफिट करून देत नाहीत. ज्या लोकांना शेअर विकायचा आहे ते तशी न्यूज आपल्या माध्यमामध्ये सोडून देतात आणि आपल्यासारखे लोक त्याच्यामध्ये अडकून पडतात. पुढचा शेअर बघू. वोडाफोन आयडिया आहे, 16 रुपये 70 पैशाच्या आसपास तो ट्रेड करत आहे. ह्याचा चार्ट बघा. ह्याचा जर चार्ट बघितला तर हा 120 रुपयाला गेला होता कधी, जवळपास 2015च्या आसपास. आता तो 16 रुपयाला आहे. आणि इथून आपल्याला कशावरून असं वाटतंय की हा शेअर इथून आपल्याला चांगलं प्रॉफिट बनवून देईल? बरं, कशावरून वाटतंय त्याचं म्हणजे सेल्स प्रॉफिट आहेत का इथं बघा. ह्या कंपनीचे सेल्स प्रॉफिट काय आहेत? सेल्स जर सिंगल डिजिट आहेत सगळेच. प्रॉफिट 10 वर्षाचं काहीच नाही, 5 वर्षाचं -53, 3 वर्षाचं -12, चालू वर्षामध्ये -9. जी कंपनी प्रॉफिट बनवतच नाही ती आपल्याला इथं पैसा बनवून देणार आहे का? आणि आपण तिच्यात जर पैसे गुंतवले तर आपला पैसा राहणार नाही. चुकीच्या ठिकाणी पैसा गुंतवला तर आपला पैसा वाढणार तर नाहीच, पण आपला जीवनातला अमूल्य असा वेळ हा मार्केटमध्ये जर आपण चांगल्या शेअरमध्ये गुंतवला असता तर आपला कितीतरी पैसा वाढला असता, तो वेळ आपला वाया जातो. पुढची कंपनी बघा, नॅशनल ॲल्युमिनियम. ही कंपनी पण यांच्याकडे आहे. हिचा जर चार्ट बघितला तर हिचाही चार्ट तसाच भयानक आपण बघू शकतो. इथं 2008च्या दरम्यान ही कंपनी होती 140 रुपयाला, आता आता 140च्या वर ही कंपनी निघालेली आपल्याला पाहू शकतो आपण. म्हणजे 2008पासून 2024पर्यंत कोण थांबलं मला सांगा. इथून इथपर्यंत ही कंपनी खालीच चालत होती ह्या रेंजमध्ये, तर कोण थांबणार आहे? तर पैसा अशा कंपनीत बनत नाही ज्याचे की चार्ट असे आहेत. आणि इथंही बघू शकता तुम्ही, सेल्स ग्रोथ आहे त्याची 10 वर्षाची 7, 3 वर्षाची 5 वर्षाची 3 आणि 3 वर्षाची 14%. चालू वर्षामध्ये मायनस आहे. प्रॉफिट ग्रोथ आहे 11%, 5 वर्षाचं 0, 3 वर्षाचं 11, चालू वर्षामध्ये 14. आणि इथं पैसे किती बनवून दिलेत? 10 वर्षाचे 13%, 5 वर्षाचे 32 आहेत, 3 वर्षाचे 42 आहेत आणि एका वर्षाचे 126 आहे. आणि प्रॉफिट इकडं फक्त 14 आहे. म्हणजे हा न्यूजवर चाललेला शेअर आहे. हा शेअर पुन्हा प्रॉफिटला फॉलो करण्यासाठी खाली येणार आहे हे आकड्यावरून दिसत आहे. तर अशा चुकीच्या ठिकाणी पैसा गुंतवू नका. हिंदुस्तान कॉपर आहे यांच्याकडे, इथं नाव बघू शकता, हिंदुस्तान कॉपर. हा शेअरही तसाच आहे.
ह्याचा चार्ट बघा. असे भयानक चार्ट जर असतील तर 600 रुपयाला गेलेला हा शेअर कधी गेला होता? 2008च्या दरम्यान. त्याच्यानंतर 10लाही 600 रुपयाला गेलेला इथं बघू शकतो. आता तो जवळपास 350च्या आसपास चालू आहे. म्हणजे 2010पासून 2024पर्यंत 14 वर्ष झाले ह्या माणसाचे इथं ज्यांनी गुंतवणूक केली त्याचे पैसे निघाले नाहीत आणि आता आपण अशी अपेक्षा करत आहोत की माझा पैसा बनणार आहे, तर हे शक्य आहे का? बरं, हिचे प्रॉफिट सध्या वाढायलेत का? हिचे प्रॉफिटही सध्या वाढत नाहीत. प्रॉफिट जर बघितले 10 वर्षाचा 1%, 5 वर्षाचे 15, 3 वर्षाचे 39, चालू वर्षामध्ये 0. आणि ह्या कंपनीला तर सेल्सच नाहीत. सेल्स नसताना प्रॉफिट वाढत आहेत या कंपनीचे. जर आपण इथं पाहिलं तर इथं आपल्याला अदर इन्कम जे आहे, सेल्स नसताना प्रॉफिट कसे वाढायले? इथं अदर इन्कम आहे. हे अदर इन्कम जर बंद झालं कंपनीचं तर आपल्याला हे प्रॉफिट त्याच्यामुळं वाढलेलं दिसत आहे. हे जर बंद झालं तर कंपनीचं प्रॉफिटसुद्धा झिरो होईल आणि ही कंपनी मग आपल्याला काय पैसा बनवून देणार आहे? पुढं बघू, IOCL, Indian oil corporation. तर ह्या कंपनीचं चार्टही बघा कसं आहे. तर इथं 2017पासून कंपनीनं आत्ता ब्रेकआउट देऊन वर गेलेली आहे. 17पासून 24पर्यंत 7 वर्ष ह्या कंपनीचा पैसा बनलेला नव्हता. इथं कुठं गुंतवणूक केली त्या लोकांनी तर त्याचा पैसा बनला नाही. इतक्या वर्ष आपण टिकणार नाहीत. आणि इथं जर तुम्ही त्याचं CAGR बघितला, किती गुंतवणूकदाराला पैसे बनवून दिले तर 12%, 5 वर्षाचा 11%. मग अशी जर ही गुंतवणूकदाराला पैसे बनवून देत असेल तर ही कंपनीसुद्धा पतसंस्थेमध्ये पैसे टाकले तर आपल्याला तिथं मिळू शकतात. बरं जाऊ द्या, पतसंस्थेमध्ये टाकले नाही तर तुम्ही म्युच्युअल फंडाकडे जरी गेलात तरी म्युच्युअल फंड तुम्हाला 15 ते 18% मिळवून देतो. त्यामुळे तो आपल्याला डोक्याला टेन्शन नाही, नुसते पैसे त्यांना द्यायचे आणि म्युच्युअल फंडसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढं बघू, हेरिटेज फूड ही तुम्ही आता बातमीवरच घेतलेली मला दिसते ही कंपनीसुद्धा, आणि हिचासुद्धा कसा भयानक चार्ट आहे तुम्ही इथं बघू शकता. इथं 2018पासून ही कंपनी, इथं 18 बघा, 18पासून आता ती ब्रेकआउट देऊन वर गेलेली आहे. बरं, हिचे प्रॉफिट वाढलेत का बघू आपण इथं. हिचे प्रॉफिट बघा तुम्ही इथं, हिचे प्रॉफिट इथं 10 वर्षाचे 9% आहे, 5 वर्षाचे 5, 3 वर्षाचे -10, चालू वर्षामध्ये 96 आहे. पण चालू वर्षामध्ये 96 जरी असेल तरी चालू वर्षामध्ये 172% शेअर चाललेला आहे आणि इथं 3 वर्षात -10 आहे तरी 40% शेअर चाललेला आहे. म्हणजे हा शेअर प्रॉफिटपेक्षा जास्त चालला आहे, म्हणजे हा खाली येणार आहे. हेरिटेज फूडमध्ये जे बडे लोक अडकलेले असतील त्यांनाच शेअर विकायचा असेल म्हणून त्यांनी बातम्या दिल्या असतील. सावध राहा, कारण असे शेअर आपल्याला गुंतवून टाकतात आणि आपण मग काय करतो, आपण गुंतवलेले असतात 7-8 हजार, त्याच्यामध्ये 1-2 हजार रुपये लॉस झाला की आपण विकून मोकळे होतो. आपल्याला वाटतं जाऊ द्या 2,000 गेलेत गेले, पण आपला वेळ जातो. हा महत्त्वाचा वेळ आपला जायला नको. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर मी असतो तर काय केलं असतं, मी असतो तर फक्त ह्या एवढ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये फक्त 4-5 शेअर मी ठेवले असते. आणि त्याच्यामध्ये कोणते ठेवले असते तर बँकेचा एखादा शेअर ठेवला असता, त्याच्यामध्ये बजाज फायनान्स असेल, आवास फायनान्स असेल, क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक असेल, ती पण चांगली आहे, होम फर्स्ट फायनान्स असेल, अरमान फायनान्स असेल, 5 स्टार बिझनेस असेल किंवा ICICI bank असेल, ह्याच्यामध्ये एखादी बँक आपण घेतली असती. त्याच्यानंतर ITचा एखादा शेअर ठेवला असता, ITचा कोणताही तुम्ही एक शेअर ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर केमिकलचा एखादा शेअर ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही FMCGचा एखादा शेअर ठेवू शकता, त्याच्यामध्ये डीमार्ट आहे, हिंदुस्तान फूड आहे. इंडस्ट्रीयलमध्ये जर गेला तुम्ही तर किंवा पाचवा शेअर जर तुम्हाला ठेवायचाच असेल तर इंडस्ट्रीयलमधले ठेवू शकता, डिफेन्समधला एखादा ठेवू शकता किंवा रेल्वेमधला एखादा ठेवू शकता किंवा ग्रीन एनर्जीचा एखादा ठेवू शकता. तर असे हे 4 किंवा 5 शेअर मी ठेवले असते एवढ्या ह्याच्यामध्ये. तर कोणते ठेवले असते तर मी सगळ्यात आधी जर कोणता ठेवला असता तर मी पहिला एक ह्या 2.5 लाखामध्ये जवळपास 2.5 लाखाच्या वर निघालेली किंमत, ह्याच्यामध्ये एक पहिला ठेवला असता बजाज फायनान्स, दुसरा ठेवला असता मी केसॉल. म्हणजे मी जो ठेवला तोच तुम्ही ठेवायला पैसे आज नाही, पण मला असं वाटतंय की एवढ्या पैशामध्ये ह्या कंपन्यामध्ये जर पैसा गुंतवला तर आपला चांगला पैसा बनवू शकतो. दुसरा ठेवला असता मी केसॉल, तिसरा ठेवला असता मी कोफोर्ज, त्याच्यानंतर चौथा ठेवला असता मी डीमार्ट आणि पाचवा ठेवला असता ग्रीन एनर्जीचा KPI green, KPI green मी ठेवला असता. म्हणजे हे झाले 5 शेअर, एक बजाज फायनान्स, केसॉल, कोफोर्ज, डीमार्ट आणि KPI green, असा 5 शेअरचा मी पोर्टफोलिओ बनवला असता. तर मित्रांनो तुम्ही काय करा, राखोंडे सर तुम्ही काय करा, ह्या पोर्टफोलिओवर चांगलं काम करा. सध्या वेळ आहे, ह्याच्यामधले सगळे शेअर मी जर असतो तर हे सगळा पोर्टफोलिओ विकून एक फ्रेश पोर्टफोलिओ बनवला असता. आणि म्हणजे मी सांगतोय म्हणून तसं तुम्ही करू नका, पण असं मला वाटतंय की ह्या पोर्टफोलिओवर चांगलं काम करण्याची गरज आहे. शेवटी तुम्ही ठरवा, कारण पैसा हा तुमचा आहे. मी असतो तर असं केलं असतं, फक्त 5 शेअर ठेवले असते आणि 5च शेअर मला चांगला पैसा बनवून देतील, कारण ह्याचे CAGR चांगले आहेत, प्रॉफिट चांगले आहेत, भविष्यात चालणाऱ्या कंपन्या आहेत. तर तुम्ही ठरवा काय करायचं. तर मित्रांनो मी जो सल्ला देतो तो सल्ला तुम्ही विचार करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.